तर समजलं की शेअरिंग केअरिंग कसं करायचे असते आणि तो तर.
हॅलो सर्वांना माझा नमस्कार. सकाळ सकाळी छान असा टिफिन बनवून झालेला आहे आणि अक्षूला शाळेत जायची तयारी चालू आहे. तर आंघोळ वगैरे झाली आणि आज स्कूलचा एक वेगळा ड्रेस, म्हणजे 3 ड्रेस आहे खरं तर, अल्टरनेट करून, म्हणजे रोज धुवायला कपडे हे पडतात आणि शाळेचे कपडे ना खराब होत नाही, परंतु आपण पण मग त्या लहान मुलांची काळजी घ्यावी यासाठी रोज धुतलेले कधी पण बेटर. तर आत्ताच शाळेचे शूज पण नवीन भेटलेले तर ते घालून मॅडम एक्सायटेड होती शाळेत जाण्यासाठी, तर तिला शाळेत सोडून आलेले, डब्बा वगैरे झालेला. परंतु दुपारची आपली अजून तयारी जी आहे भाजी पोळी बनवायची तर ती बाकीच आहे. परंतु सकाळी मग दिवसभर हेच कामं असतात की मुलांना शाळेतून सोडून येईपर्यंत घरातलं बाकी कोणत्याही कामाला हात लावता येत नाही. मग जसं कपड्यांच्या घड्या म्हणा किंवा मग झाडून वगैरे झालेलं होतं, कारण पारशे कामं तर ह्या गोष्टी तर व्हायलाच पाहिजे, नाहीतर मग घर पण असं धूळ धूळ येते. कारण आता पाऊस पण बंद झाला आहे, ऊन पडायला लागला, कधी आभाळ येतं, परंतु धुळेला काही कमतरता नाही. जेवढं वरती आपण असू ना त्याप्रमाणे धूळ पण भरपूर घरात येते. तर सगळं सकाळचं म्हणजे बेडशीट वगैरे छान असं व्यवस्थित टाकणं आणि भाजी काय बनवावी, तर रोज रोज भाज्या बनवायचं खरं तर खूप खूप विचार करावा लागतो. सकाळ झाली की संध्याकाळच्या भाजीचा प्रश्न आणि संध्याकाळ झाली की उद्या डब्याला काय द्यायचं, हाच खरं तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो. भाजी बनवायला साधारण अर्ध्या तासात सगळी छान सुंदर टेस्टी भाजी बनवता येते, परंतु दिवस हा भाजीच कोणती बनवायची या विचारात बराचसा वेळ खरं तर निघून जातो. स्वयंपाकाला खरा वेळ नाही लागत एवढा, तर भाजी काय बनवावी याच्या विचारात जातो. तर दुपारच्या जेवणामध्ये म्हटलं चला हलकी फुलकी मटकीची भाजी बनवूया. थोडीशी हिरवी मिरची, कांदा आणि थोडासा गरम मसाला टाकून मटकीची भाजी बनवलेली. तर सकाळीच पीठ भिजवून ठेवलेलं होतं, कारण आम्ही तिघंच आहोत, तर एक्स्ट्राचंच पीठ मी थोडंसं भिजवून ठेवते आणि जर जमलंच तर म्हणजे मग गरज जर पडली तर मग मी ज्वारीची किंवा बाजरीची भाकर ही टाकत असते. कारण काय होतं की चपाती सकाळ संध्याकाळ खायचं पण जीवावर येतं आणि थंडीमध्ये जरा बाजरीची भाकर खायला छान वाटतं, तर म्हणून मग मी, पण आम्ही तिघंच जण आहोत, तर मग मी थोडंसं पीठ जास्तच भिजवलं आणि चपात्या करून घेतल्या आणि मग किचन आवरून घ्यायचं ठरवलं. एकदा किचनमधला सगळा पसारा आवरला ना तर किचन पण टापटीप आणि स्वच्छ दिसतं आणि मग खरं तर ना किचनला हात परत लावावासा वाटत नाही किंवा खराब करावंसं वाटत नाही. किचन स्वच्छ तर सगळं घर स्वच्छ असं वाटतं. तर म्हटलं भाजी पोळी झालेली आहे तर लगेच भांडे घासून घेते, कारण भांडे आज थोडेसेच होते. मुलांनी सकाळी गेले, घरी माणसं जर असले ना तर भांडे जास्त पडतात, मग त्यांचं काहीतरी सकाळी चहा पाणी नाश्ता आणि आपण पण मग त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी मारत मारत भांडे एक्स्ट्राचे पडतात आणि ते अजून आपलं एक काम तर वाढतंच आणि टाईमही स्पेंड होऊन जातो, बराचसा टाईम त्याच्यामध्ये निघून जातो. आपला घड्याळाचा काटा काही थांबत नाही, वेळ काही थांबत नाही, पण आपले कामं खरं तर थांबल्या जातं. तर सकाळी सगळं किचन वगैरे आवरून घेतलं, सगळी कामं करून घेतली, कपडे वगैरे सुकत घातले.
तर दुपारचा वेळ होता, तर म्हटलं काहीतरी काम करावं. तर बऱ्याच दिवसापासून आता पावसाळाही संपलेला आहे आणि दिवाळी पण खरं तर संपली आहे. आणि बाथरूम तर एवढं म्हणजे थोडंसं खराब झालेलं होतं, वरच्या भिंती थोड्याशा काळ्या काळ्या, कारण गरम पाण्याची वाफ जी बसते आणि धूळ जी बसते त्यामुळे ते काळपटपणा येतो. तर म्हटलं आज जरा स्वच्छ करावं आणि भिंती पूर्ण सगळ्या पाण्याने मी शॉवरने धुवून काढते आणि करंट सप्लाय उतरू नये म्हणून या खातर मग मी मुलं घरी असले ना तर ह्या गोष्टी करत ते घरात कुणीतरी असावं की आपण पण म्हणजे सांगून ठेवलं मुलांना की बाबा मी बाथरूम धुते, स्विच वगैरे सगळे बंद ठेवते आणि लक्ष ठेवायला सांगते. आपण कधी पण सेफ कधी पण राहावं असं मला वाटतं. तर मग मी इथे स्वस्तात मस्त आपलं जे काही फिनेल असतं रेग्युलर, तर मी ही मार्केटमधून 30 रुपयाचं आणलेलं होतं आणि स्प्रेची बॉटल होती घरात, तर त्यामध्ये पाणी टाकलं आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी ते फिनेल टाकलं, तर त्याने म्हणजे छान निघतं. ओरिजिनल फिनेल आहे आणि 30 रुपयात भरपूर येतं. तुम्ही जर असं नॉर्मली जरी टाकलं ते फिनेल थोडंसं, तर ती लादी जिथे टाकताना त्या जागेवरची लादी एवढी स्वच्छ होते. तर म्हणून मग मी दुसरं काही लिक्विड वापरण्याऐवजी ना फिनेलच वापरायचं ठरवलं. आणि मी काय केलं, ते बॉटलमध्ये पाणी जास्त वापरलं आणि सगळ्या टाईल्सवरती स्प्रे केला आणि मग नंतर हलक्या हाताने जे घासणी आहे तर त्याने सगळं मग ते घासून काढलेलं. तर एवढं इझिली निघून गेलं ना आणि भिजली, मग एक प्रकारे जसं आपण म्हणतो ना की भिंत, कपडे जसे भिजले निरम्याच्या पाण्यामध्ये तर तशी ती भिंत भिजल्या गेलेली आणि मग सगळं जे काही एक्स्ट्राचे डाग जे होतात, जे चिकट किंवा मेनचं डाग म्हणतो आपण साबणचे वगैरे, तर ते चिटकून बसलेले असतात, ते इझिली सहज निघून जाते आणि सगळ्या बाथरूममध्ये स्प्रेड झालेला होतं तर ते लिक्विड आणि वासही सुटलेला होता, तर स्वच्छ केला. आणि आता बघा तुम्हाला इथे दिसत असेल साधारण 5 वाजून 10 मिनिट झालेले आहे. तर कामं आवरून गेलेले, तर 5 वाजले म्हणजे चहाची वेळ झाली खरं तर. आणि मुलंही मग माझं काम होईपर्यंत भेळ खात बसलेले, तर थोडंसं कांदा टोमॅटो थोडंसं लिंबू त्यामध्ये टाकून त्याने सगळं व्यवस्थित असं मिक्स केलं आणि खायला दिलेलं. तर इतर वेळेस पोरं काय करतात की कांदा त्यामध्ये काढून टाकतात, तरी पण मी देतच नाही. आणि इथे आम्ही छान चहा पाणी झाल्यावर असं तयार झालेलो, कारण आम्हाला जायचं आहे. खरं तर माझ्या मैत्रिणीला मुलगी झालेली आहे आणि ती राहायला दुसरीकडे म्हणजे उरण साईडला आहे. तर मी काय तिकडे जाणार नाही आणि मलाही कोणी घेऊन जाणार नाही आणि शक्यतो मी एकटी कधीही प्रवास करत नाही. तर इथे ती हॉस्पिटलमध्ये म्हणजे सीझर झालेलं आहे तिचं, तर ॲडमिट झालेली आहे. तर म्हटलं चला आता आपण आहे दवाखान्यात आणि जवळ आहे तर जाऊन येऊया. तर आम्ही सगळे तयार होऊन मग आम्ही जायचं ठरवलं. तर अक्षूचं चाललं होतं की मी शूज घालू की चप्पल घालू, कारण आता तिला नवीन शूज भेटले तर बाहेर जायला पण तेच शूज वापरू की काय असं चाललं आहे तिचं. तर म्हटलं नको शूज नको घालू, कारण परत काठ घालायचा प्रश्न पडतो. तर खाली गेल्याच्या नंतर बसने जायचं होतं खरं तर, बस खाली उभा होती, परंतु बसला जायला साधारण 40 मिनटं बाकी होते. तर म्हटलं तेवढ्या वेळात आपण जाऊन पण येऊ. तर म्हटलं ठीक आहे चला रिक्षाने, कारण आता रिक्षाला जास्त पैसे घालावं लागणार. तर आपल्याला कुठे जायचं म्हटलं की काही ना काहीतरी घेऊन जायला पाहिजे. तर मग मी थोडंसं ते बाळासाठी आणि मैत्रिणीसाठी थोडासा खाऊ घेतलेला आणि मग तिथे मी हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन थांबलेली. तोपर्यंत मग तिची मुलगी आम्हाला घ्यायला येणार होती, कारण माहिती नव्हतं कोणत्या रूममध्ये आहे ती. तर गेल्याच्या नंतर ते बाळ खरं तर झोपलेलं होतं आणि मग छान मी असं मांडीवर घेतलं. बऱ्याच दिवसाच्या नंतर खरं तर लहान बाळाला मांडीवर घेतलेलं आणि तिला भेटून मग थोडंसं मुलांना, कारण संध्याकाळ झाली होती आणि खायला काहीतरी घ्यायचं होतं, तर मग त्यांना हलका फुलका मग मी थोडंसं सँडविच वगैरे घेतलेलं आणि मग परत रिक्षाने निघालो, कारण बसही नव्हती. संध्याकाळच्या वेळेला बऱ्याच वेळेस बसही भेटत नाही. तर अजून वेट करण्यापेक्षा आपण रिक्षाने गेलेलं कधी पण बेटर आणि संध्याकाळी रात्री बऱ्याच वेळाच्या अगोदर आपण घरी गेलेलं कधी पण सेफ असं मला वाटतं. तर म्हणून आम्ही मग रिक्षाने तिघेजणं गेलेलो. तर त्यानंतर मग मुलांना एक्सायटेड झालं की काय खाऊ आणला आहे आणि तो खायचा. तर हे यांनी त्यांचा बेत सुरुवात केलेलं आणि मग म्हटलं यांचं खाण्यापेक्षा मग मी तोपर्यंत खाणं होईपर्यंत आपण काहीतरी काम करूयात. आणि ह्या अशा गोष्टी खरं तर सांगू ना मला आवडत नाही, कारण मला जोपर्यंत भाजीपोळी खात नाही तोपर्यंत माझं पोट भरत नाही मुळात. तर सकाळची मटकीची भाजी चपाती होती तर ती मी खाणार होते आणि मुलांना जो काही थोडंसं बाहेरून आणलं होतं सँडविच आणि पाणीपुरी, तर ते खात बसले. तोपर्यंत म्हटलं चला वेळ आहे तर आपण ट्रॉली साफ करूया, कारण आता दिवाळीचा फराळ संपला आहे, डबे पण घासलेले. तर सगळी ट्रॉली म्हणजे बाहेर तर निघत नाही ही ट्रॉली, तर आतमधूनच सगळी पुसून वगैरे काढली, जे काही एक्स्ट्राच्या बरण्या वगैरे होत्या. तर वेळ असला माणसाला तर रिकामा वेळ घालवण्यापेक्षा या गोष्टीत घालवलेला कधी पण बेटर आणि ते त्यामुळे आपलं घर स्वच्छ होतं आणि आपलंही मन कुठेतरी रमतं. नको त्या गोष्टी करण्यापेक्षा मन कुठेतरी रमवलेलं आणि कामात जर गुंतवलं ना तर खरीच खूप चांगलं. तर डबे पण घासलेले, काही डबे म्हणजे रिकामेच होते, अगोदर घासून ठेवलेले होते, तर ते डबे त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आणि अर्धे डबे घासलेले तर ते उद्या परवा म्हणजे उद्या ठेवून देईन, कारण आज तर रात्र झालेली आणि सुकायलाही वेळ लागेल. काय काय केलं आज स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये आज आम्ही अभ्यास केलं, खेळणी खेळली आणि गाडीमध्ये बसून बाहेर गेले.
बापरे. हां. हम्म.
हा.
आणि
आणि एक पोरगी होती, तिने टिफिन नाही आणलं होतं, जेवण नाही आणलं होतं. मग तिला माझ्या टिफिनचं झाकण दिलं, त्याच्यामध्ये आम्ही सगळे पोरांनी शेअर केलं ते तिला.
अच्छा, सगळ्यांनी दिलं का मग? मग
आणि तिने खाल्लं, तिचं पोट भरलं. मग झाकण घेतलं मी, मावशीने धुवून घेतलं मग त्याच्यामध्ये.
हा का? हा का?
अच्छा, असं सगळ्यांना शेअर it करायचं. ओके.
हा, त्याने टिफिन असतं आणलं असतं, जेवण नाही असं आणलं असतं, त्या त्यांना जेवण तर शेअर करू शकते.
आपली
टिफिन नाही आणलं मग काय करू?
मग टिफिन जर नाही आणला तर शेअर करायचं आणि असं दुसऱ्यांचं जुटं कधी खायचं हां,
नाही. मी तिला माझ्या टिफिनला काढून देते होती, माझ्या उष्ट नाही देते.
गोष्ट नाही द्यायचं. ओके.
तिला खाने से पहले टेस्ट करून घेते होती, बघते होती तिला आवडतं की नाही. मग छानसं बनलं होतं तुझं लड्डू.
मावशीने दिलं की तू दिलं होतं?
काय?
तुझं टिफिन मधलं थोडंसं.
मी
अच्छा, तू दिलं होतं.
जास्त दिलं म्हणून तिचं पण पोट भरून जाय.
अच्छा, व्हेरी गुड. असे हेल्प करायची असते सगळ्यांना. ओके.
आता समजलं की शेअरिंग केअरिंग कसं करायचे असते. आणि तू तर video बनवती, मॅमला सांगणार तुझे मॅम.
गुड.